बातमी वारीची आहे. उपमुख्यमंत्री Ajit Pawar संत तुकाराम महाराजांच्या पालखी सोहळ्यात सहभागी झाले. यावेळी सुनेत्रा पवार देखील पालखी सोहळ्यात सहभागी झाल्या. Baramati ते काटेवाडीपर्यंत Ajit Pawar वारीमध्ये चालणार आहेत. उपमुख्यमंत्री Ajit Pawar संत तुकाराम महाराजांच्या पालखी सोहळ्यात सहभागी झाले. यावेळी त्यांच्या पत्नी खासदार सुनेत्रा पवार देखील या सोहळ्यात सहभागी झाल्या. Baramati ते काटेवाडीपर्यंत Ajit Pawar वारीमध्ये चालणार आहेत आणि काटेवाडीमध्ये शरद पवार या पालखीचं स्वागत करणार आहेत.
पवार यांनी Baramati मध्ये संत तुकाराम महाराजांच्या पालखीचं दर्शन घेतलेलं आहे आणि आपण पाहतोय आता Ajit Pawar जे आहेत ते काटेवाडीच्या दिशेने पायी प्रवास या संपूर्ण वारीमध्ये दादा पायी चालताना दिसत आहेत आपल्याला. आपण पाहतो थोड्याच वेळापूर्वी Baramati तल्या मोतीबाग या चौकामध्ये जगद्गुरू संत तुकाराम महाराजांच्या पालखीचं अजित पवारांनी दर्शन घेतलं. त्यानंतर आता ते काटेवाडीच्या दिशेने वारकऱ्यांसोबत पायी निघालेले आहेत. या पालखीच्या सोहळ्यामध्ये Ajit Pawar सहभागी झालेले आहेत. आपण पाहतोय ठिकठिकाणी अजित पवारांचं स्वागत केलं जात आहे. वारकऱ्यांकडून ते अभिवादन स्वीकारतायत, वारकऱ्यांना देखील ते अभिवादन करत आहेत. आज काटेवाडीमध्ये आपण पाहतोय विविध कार्यक्रमांचं देखील आयोजन केलं जात असतं. खरं तर धोतराच्या पायघड्या घालून या ठिकाणी काटेवाडीत पालखीचं स्वागत होतं, तुकोबा रायांचं स्वागत होतं. त्यानंतर आज मेंढ्यांचा रिंगण सोहळा देखील पार पडत असतो. अशा प्रकारचे विविध कार्यक्रम आज या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत असतात. आणि आता आपण पाहतोय की उपमुख्यमंत्री Ajit Pawar हे वारकऱ्यांकडून स्वागत स्वीकारत, अभिवादन स्वीकारत जे आहे ते Baramati हून आता काटेवाडीच्या दिशेने निघालेले आपल्याला दिसत आहेत. आणि लाखो वारकऱ्यांचा हा ताफा त्यांच्या सोबत आपल्याला चालताना दिसतो आहे. एकीकडे ज्ञानबा तुकारामाच्या जयघोषात वारकऱ्यांच्या वेशभूषेत आलेले अजितदादा आज आपल्याला पाहायला मिळत आहेत. डोक्यावर पांढरी टोपी, हातात टाळ घेतलेले अजितदादा भजनात लीन झालेले देखील आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. आणि लाखो वारकऱ्यांच्या या संपूर्ण मेळ्यासह Ajit Pawar आपण पाहतोय की आता हळूहळू काटेवाडीच्या दिशेने प्रवास करताना आपल्याला पाहायला मिळतात. आणि काटेवाडीत देखील आता जगद्गुरू संत तुकाराम महाराजांच्या पालखीचं जे आहे ते जंगी स्वागत या ठिकाणी केलं जाणार आहे. आणि वारकऱ्यांच्या वेशभूषेतले अजितदादा आपल्याला आज पाहायला मिळत आहेत. आणि नेमकं आपण पाहतो की आता काटेवाडीत पोहोचल्यानंतर संपूर्ण पालखीचं जे आहे ते अगदी जल्लोषात आणि आनंदात स्वागत केलं जाणार आहे. कॅमेरामन सागरसह श्रीकांत घुले, झी मीडिया, Baramati.